फॅमिली आहे, ती फॅमिली पूर्ण हॉटेल सांभाळते. घरगुती म्हणायला हरकत नाही. हां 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 हां
रक्ती वेगळी, मासा वेगळा.
पेशंट म्हणजे हाडं फ्रॅक्चर वगैरे झाले लोकांना ते सूप घेऊन जाते.
हां
मजबूत होतं हाड.
हां,
मुंडीचं खात्यात. Karveer kitchen special mutton thali
तो थोडा अनुभव आहे आणि आता स्वतःच उभा केलेला.
आणि एक स्वतःचं हॉटेल उभारलं. तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सौरभ आणि आज आपण आलेलो आहे कळंबा तलावापाशी 2 नंबर गेटच्या बरोबर समोर. आता कळंबा म्हणलं तुम्हाला आता जाणवलं असेल की आपण भरपूर इथले व्हिडिओ केले आहेत, तरी तो हॉटेल आहेत तसे मंडळी भरपूर असे म्हणजे चवीचे आणि चांगले हॉटेल आहेतच. मग आज आपण आलेलो आहे कळंबा तलावाजवळील 2 नंबर गेट समोर बरोबर ना Karveer kitchen म्हणून आहे. आणि इथं येण्याचं माझं खास हेतू म्हणजे ना मंडळी, तर इथं जी एक फॅमिली आहे ती फॅमिली पूर्ण हॉटेल सांभाळते. म्हणजे पाक जेवण करण्यापासून ते वेटर कामपासून ते सगळं, पैसे घेण्यापासून ते सगळं काम एक फॅमिली करते आहे. म्हणजे कोणताही स्टाफ नाही इथं. मग ते आपण सपोर्ट करणं भाग आहे ना. तर म्हणलो चला व्हिडिओ करूया आपण, कशा प्रकारे होते काय होते बघूया. टेस्ट आता बघूया इथं कशी लागते, तुम्हाला सगळं मी सांगतो इथं जेवण कसं आहे काय आहे. आणि यांची एक स्पेशल म्हणजे यांची rankti mundi thali पण आहे. आणि आपण आता यांची एक करवीर किचनची एक स्पेशल थाळी बघणार आहे फक्त आज. आणि यांची एक ना मंडळी rankti mundi thali आहे, तो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला ह्या व्हिडिओ नंतर नेक्स्ट व्हिडिओ येईल तो. तर आपण चला मोठी थाळी एक मस्त त्यांची स्पेशल थाळी आहे ती ट्राय करणार आहे. चला बघूया कशी आहे. तर मंडळी आपण करवीर किचनला आलो आहे, तर येऊ शकता इकडे बरोबर. तर मंडळी आपण आता किचनमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला जरा सेटअप दिसत असेल तर मंडळी एकदम म्हणजे सिम्पलमध्ये आहे आणि एकदम फॅमिली सगळी सांभाळते आहे, म्हणजे घरगुती म्हणायला हरकत नाही. तर या आपण किचनमध्ये जाऊया, कसं आहे बघूया. या तांबडा
हा सॉरी, हा कुठला आहे मुंडीचा तांबडा?
तांबडा अजून करायचा. तांबडा
हा
अजून नाही तयार केला.
तांबडा आणि ह्यात काय आहे?
तो पांढरा आहे.
पांढरा.
पांढरा.
हां, हे आता फ्रेश मारलेला, आता मुंडीचा बनवणार.
हां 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 चालतंय.
हे मुंडीचा आपण सेपरेट करा म्हणताय ना?
मी किती
होय ती करूयाच की.
चालते तसं मुंडीचं
हां ती काय करायला का की त्यात राईस आहे काय?
राईस आहे. हां,
दाखवतो.
हां हां हां
हा मसाले राईस.
हां, वास तर मस्त यायला लागलाय.
ते साधू 60 कॅरेट वापरतो राईस.
हां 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 हां. आणि आता मला तुम्हाला विचारल्याप्रमाणे ही सगळी घरातलीच आहेत, म्हणजे बाहेरचं कोण स्टाफ नाहीच?
हो हो, सर्व घरचे. हो, नाही आम्ही हां
हां हां. म्हणजे काकी किचन सांभाळतात.
हां.
हां किचन
चालते. मग आता आम्हाला काय दाखवणार आहे?
चिकन मसाला.
चालते. म्हणजे त्या थाळीतला.
हां, चिकन मसाला थाळी.
चालते, ठीक.
फ्राय करणार.
हां हां. म्हणजे कांदा आणि टोमॅटोचं ते मसाला केलेला.
हां हां हां
ही कांदा लसूण चटणी आपली कोल्हापूरची.
हां, कांदा लसूण.
हां महाराष्ट्र
हिच्याशिवाय जेवण अधुरच आहे.
हो
मीठ असते.
सगळं काकीच करतात.
हो, यांनीच करतात सर्व जेवण.
हां हां हां
मी रोटी मारतोय आणि यांनी सर्व जेवण करतात.
हां हां हां.
फ्राय
म्हणजे हे काय रस्सा करणार काय? हा
नाही, मुंडी प्लेट तयार होणार,
मुंडी प्लेट
हां,
मसाला, मुंडी मसाला
गिरवीतली,
मसाला काय? हां हां हां
प्लेट तयार होणार.
गिरवीतली मुंडी.
हां हां हां.
ही मुंडीची गिरवी.
आणि रक्ती मुंडी थाळीला म्हणजे काय येते ते?
हा, हेच दाखवतो तुम्हाला.
ही रक्ती मुंडी प्लेट आणि रक्ती वेगळी, मासा वेगळा ते इथे.
हां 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 हां
ही मुंडीची गिरवी टाकून, रसाची मुंडी टाकून
हां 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 हां. मग ह्यो मुंडीचा रस ग्रेव्ही तयार केलेलीच असते आधी.
हा ग्रेव्ही तयार करतो आम्ही
हां,
हां हां.
स्वतः.
म्हणजे फक्त मुंडीत हे करायचे आणि हे करून.
हां, मुंडी बॉईल करून
हां
बॉईल करून ती गिरवी तयार,
ग्रेव्हीमध्ये घालून तयार करून द्यायची.
हां
मेंदू आणि रक्ती घालून तयार केलेली असल्या.
हां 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 हां. म्हणजे रक्ती सेपरेट आणि मुंडी सेपरेट.
मुंडी सेपरेट, ग्रेव्हीमध्ये मुंडी आम्ही सेपरेट बनवतो.
हां, म्हणजे कारण एकेकांना रक्ती आवडत नाही.
रक्ती आवडत नाही म्हणून ती मुंडी सेपरेट.
हां
ज्यांना रक्ती आवडत नाही त्यांना अंडा वाटी देतोय.
हां
रक्ती मुंडीला सुद्धा मासा आहे, सर्व थाळीला मासा आहे.
हां. आणि आपल्या कोल्हापुरात रक्ती मुंडी खाणारे लोक लई जास्त आहेत.
भरपूर भरपूर आहे, भरपूर.
होय. आपण तो एक हां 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 हां.
आणि कॅल्शियमयुक्त ते आहे ना, त्यामुळं पोषक आहार आहे आपला तो.
चाल. हां हां हां.
आपले पेशंट वगैरे असे घेऊन
पेशंटला ते चालते.
हां हां हां
जातात ना पेशंट, म्हणजे हाडं फ्रॅक्चर वगैरे झाले लोकांना, ते सूप घेऊन जातात.
हां,
मजबूत होतात हाडं.
हां,
हां,
मुंडीचं खात्यात.
ह्याचं सूप काढलेलं आहे.
भात
हां हां,
ह्या सूपमध्ये हे बनवलं.
आणि बाईला सूप.
मग ते रक्ती आपली मुंडी शिजवली आता, म्हणजे ग्रेव्ही
हां, मुंडी, हां
हां, गिरवी
आणि हां
ग्रेव्ही वेगळी, मुंडी
आणि मुंडी वेगळी,
हां,
वेगळी, सूप वेगळं आहे
सूप वेगळा
सूप वेगळा.
आणि रक्ती वेगळी आहे.
आणि
हां हां
हां, मुंडीचा
मुंडीचा रस्सा आणि वेगळा.
हां हां, चाल.
रस्सा वेगळा.
सोनकडी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटन फ्राय प्लेट, रक्ती मुंडी प्लेट,
मुंडी रक्ती
अर्धा अंड, रक्ती प्लेट, मासा.
चपात्या.
3 चपात्या देतात का?
हां, तीन चपात्या, तीन चपात्या, तीन रोटी.
हां. तर मंडळी आपण करवीर किचनला आलो आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण मगाशी सांगितलं, एक फॅमिली पूर्ण हे हॉटेल सांभाळते, म्हणजे सगळी कामं आहे ही फॅमिली सांभाळते आहे. एक म्हणाय गेला तर ना घरगुती हॉटेल आहे, खरं म्हणाय गेलं तर घरगुती पद्धतीचं जेवण पण तुम्हाला मिळणार. इथं बघू शकता आपण त्यांची स्पेशल मटण थाळी घेतलेली आहे, Karveer kitchen special mutton thali. तर यामध्ये बघू शकताय तुम्ही मटन फ्राय आणि मुंडी, मुंडी मिळते मंडळी तुम्हाला, मुंडी अर्धा अंड मिळते आणि ही रक्ती फिश, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी आणि हा एवढा भला राईस. तर आपण आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आहे. एवढं सगळं दिले मंडळी. मुंडी बघू शकताय तुम्ही इकडे जरा. मी फर्स्ट टाइमच मंडळी खाणार आहे मुंडी आणि रक्ती पण. आणि तुम्हाला ह्याचा पुढचा व्हिडिओ म्हणजे रक्ती मुंडी कशी बनते हा व्हिडिओ पण ह्याच हॉटेलचा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मंडळी. तर आपण हे खाऊन बघूया आधी. पहिल्यांदा मी मटण खातो, कारण रक्ती मुंडी जरा फर्स्ट टाइम खाणार आहे ना. मटण प्रॉपर शिजले बघा, आंबट टेस्ट मस्त लागायला लागली आहे आणि मटणचा प्रॉपर टेस्ट यायला आहे. ग्रेव्हीमध्ये कसं मंडळी एवढी टेस्ट येत नाही, पण फ्रायमध्ये ना एक नंबर. फ्राय बघा की कसलं भारी दिसते. ह्यामध्ये प्रॉपर असं तेलामध्ये ते मस्त आपलं फ्राईड ऑनियन म्हणजे भाजलेला कांदा मस्त मध्ये असतोय. आत्ता मंडळी फर्स्ट टाइमला मी रक्ती मुंडी सॉरी, हे कसं खायचं असते हे पण मला माहीत नाही मंडळी.
हे बघा, मसालेदार आहे एकदम. मुंडी म्हणजे म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, <laughs> नाहीतर मस्त. हा मुंडी ना पहिला भाजलेली असते, म्हणजे आपल्या लोहार असतात त्यांच्याकडं शक्यतो करून भाजली जाते ही मुंडी. मग नंतर ती घरी आणून त्याला त्याचा शिजवून त्याचा स्टॉक काढून मग हे बनवलं जातं आणि त्याला ग्रेव्ही असते एक प्रकारची त्यांनी बनवलेली ते असते. बघू शकता एकदम कसं दिसते एकदम असं मुंडीमध्ये ना, असं मुंडीचे पीस म्हणजे मंडळी बकऱ्याचं तोंडच असते ना. <laughs> हां, पाय आणि मुंडी.
पाय बकऱ्याचे दोन्ही पाय मुंडी.
मग मंडळी एक प्रकारे हेल्दीच आहे, कारण बकऱ्याचं पाय ना त्याचा सूप लई म्हणजे शरीरासाठी एकदम चांगला असतोय. तर मंडळी आपण आता रक्ती हे पण ट्राय करूया. रक्ती पण मंडळी असे एकदम असे चंक्स असतात ना याचे, हे बघा बघू शकता इथे या, हे बघा असे चंक्स असतात त्याचे. हे पण एक नंबर लागते, मी खाल्लेलं नाही, बघू खाऊन. पनीर खाल्ल्यासारखा लागाले मंडळी, एवढं सॉफ्ट आहे ती रक्ती, मस्त. अंडा वाटी काय, अंडा असं कोण खायचं म्हणून येत नाही मंडळी, पण यांनी द्यायचं म्हणून देतात, ताटाला असू दे म्हणून. मस्त ग्रेव्ही मस्त आहे याची. तांबडा रस्सा कट आला एकदम मस्त मध्ये, मस्त. जास्त असं एकदम तिखट नाही, प्रॉपर घरगुती आहे. 4-5 वाट्या पिता येतील असं आहे. पांढरा इकडे बघा, पांढरा एकदम एकदम लईच पांढरा दिसायला लागला आहे. <laughs> मस्त पांढरा पण एक नंबर आहे, पांढरा पण 4-5 वाट्या पितील असा आहे. तर मंडळी ओव्हरऑल ही थाळी अशा प्रकारे होती. तर तुम्हाला पूर्ण रक्ती मुंडीचा व्हिडिओ मी पुढचा आणणारच आहे मंडळी. तर ही थाळी एक नंबर आहे, ह्याला 10 पैकी 10 मार्क देता येतील असं एक नंबर थाळी आहे मंडळी. एक वेळेस 100% विजिट करा, ही जरा सपवतो मी आणि तुम्हाला आणि माहिती सांगतो. धन्यवाद. तर मंडळी ताटाला ना फिश पण येतोय. आणि यांनी कुठला मासा दादा म्हणला हा?
पानगा.
पांगडा, पानगा.
पानगा.
हे बघा एक नंबर वरनं क्रिस्पी आहे, आतनं एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे.
मस्त चमचमीत लागायला मंडळी. आणि याला काटं पण लई नसतात मंडळी, लहान पोरं पण सहज खाऊ शकतात. धन्यवाद. तर मंडळी आम्ही करवीर किचनला आलो होतो. एक नंबर थाळी होती, मटन स्पेशल थाळी ना ती, आणि त्यात रक्ती मुंडी पण येते मंडळी.
हां, मटन स्पेशल.
म्हणजे मुंडी सेपरेट आणि रक्ती सेपरेट, म्हणजे मिक्स करून आपली kumbhar rakti mundi असते ती मिक्स असते ना, मिक्स असते.
हां, ती मिक्स असते. आपली मुंडी सेपरेट आहे आणि रक्ती सेपरेट आहे.
हां, आणि रक्ती सेपरेट आहे.
हां
हां, तर हे ओनर आहे तिथले करवीर किचनचे.
हां
तर दादा इथं जर आता जे आपले व्हिडिओ बघणार आहेत त्यांना इथे यायचं आहे तर जरा ॲड्रेस सांगता का आपला?
हां. तर ॲड्रेस मी कळंबा तलाव हा एक पॉईंटच आहे, त्यामुळे कळंबा तलाव समोर गारगोटी रोड, कोल्हापूर.
हां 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 हां, कोल्हापूर.
हां
आणि दादा आम्हाला दिलतं की नाही ती थाळी, त्याच्या व्यतिरिक्त आणि काय काय मिळते आपल्याकडं?
हां. त्याच्यामध्ये चिकन मसाला, मटन मसाला किंवा मटन फ्राय थाळी, मटन खरडा थाळी किंवा चिकन खरडा थाळी.
हां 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 हां.
रक्तीमध्ये आमची ही स्पेशल थाळी आहेच.
म्हणजे थाळ्यात सगळ्या मिळतात.
सगळ्या थाळ्या हो.
आणि व्हेजमध्ये?
व्हेजमध्ये स्पेशल शाकाहारी थाळी आहे. त्यात स्पेशल शाकाहारीला पांढरा रस्सा येतो आहे, दोन, एक महाराष्ट्रीयन आणि एक पंजाबी भाजी असत्या आणि डाळ, सोलकढी, स्वीट, पापड, लोणचं, तीन चपात्या.
हां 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 हां.
दुपारी चपात्या असतात, संध्याकाळी रोटी.
संध्याकाळी रोटी असते.
हां, हो,
म्हणजे चपाती आणि रोटी पण ऑप्शन आहे, फक्त दुपारी चपाती, संध्याकाळी रोटी.
रोटी आणि बटर रोटी किंवा रोटी फ्री आहे.
हां, रोटी. हां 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 हां.
त्याच्यावरती तीन रोट्या असतात.
तर मंडळी अशा प्रकारे आहे. तर आणि काय बोलायचं आहे दादा तुम्हाला?
थाळीला मासा फ्राय पीस देतो आहे नॉनव्हेज.
म्हणजे थाळीला, प्रत्येक थाळीला
हां, प्रत्येक नॉनव्हेज थाळीला मासा फ्राय पीस देतो आहे.
मासा
चिकन मटन थाळीला मासा फ्राय पीस देतो.
मासा चाल. तर मंडळी अशा प्रकारे व्हिडिओ होता. नक्की एक दिवस व्हिजिट करा आणि पूर्ण फॅमिली सांभाळते मंडळी एक. आणि दादा जरा तुमचा मला जरा एक्सपिरियन्स सांगा की जरा आधी म्हणजे काय करत होता तुम्ही आणि काय आता कुठं आहे ते जरा सांगा.
हे पहिले जॉब करत होतो, पार्ट टाईम हॉटेल लाईन केलेलं आहे, त्यामुळे भरपूर हॉटेलला काम केल्यामुळे थोडा अनुभव आहे आणि आता स्वतःचं उभा केलेलं आहे.
हां हां हां. आणि एक स्वतःचं हॉटेल उभारले 2021ला.
हां
तर मंडळी एक प्रेरणादायी पण आहे, कारण 2021 पर्यंत त्यांनी हॉटेल लाईनला जॉब केलं आणि ज्या कोरोनाच्या महामारीनंतर त्यांनी एकदमच आता 21ला संपलं ना महामारी, त्यावेळी एकदमच तुम्ही हॉटेल टाकलं म्हणजे चेष्टा नव मंडळी.
हां हो. 21 डिसेंबरला, 2021 डिसेंबरला हॉटेल ओपनिंग केलं.
हां हां. तर मंडळी एक वेळेस 100% विजिट करा, कारण तुम्हाला मी हायली रेकमेंड करतो, तुम्ही नक्की इथं जेवायला या. आणि आपण कसं आहे फॅमिली एक असं आपण थोडा सपोर्ट केला पाहिजे मला तर वाटते. त्यांना काय भरपूर आधीच आहे कस्टमर, पण एक वेळेस 100% विजिट करा. धन्यवाद.